नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरज शहर आणि ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने पत्रकारांची मोफत आरोग्य तपासणी. प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांचा पत्रकारांसाठी पुढाकार. धगधगीच्या जीवनात पत्रकारांना वार्तांकन करण्यासाठी रात्री अपरात्री जावे लागते. परिणामी स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होते. त्यामुळे पत्रकारांनी दररोज एक तास व्यायाम करावा, असे आवाहन मिरजेचे प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांनी केले. ते मिरज शहर व ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने आयोजित केलेल्या हृदयरोग तपासणी शिबिरात बोलत होते. डॉक्टर रियाज मुजावर व डॉक्टर शबाना मुजावर यांच्या आर्यन हार्ट केअरमध्ये हे शिबिर संपन्न झाले. यावेळी 75 पत्रकारांची तपासणी करण्यात आली.
आजकालच्या धगधगीत आपण बघतो की लहान वयात सुद्धा हार्ट अटॅक येत आहेत. ह्याच्या मागची कारणं असतात की आपल्या अनियमित जेवणाच्या वेळा, झोपेचा अभाव आणि लोकांनी जे मैदानी खेळापासून दूर गेले ते आहेत. पत्रकारांबद्दल बोलायचं म्हटलं तर पत्रकारांचा जॉब हा खूप धगधगीचा आहे, कारण त्यांना रात्री अपरात्री न्यूज घेण्यासाठी जावं लागते. त्यांच्या जेवणाच्या वेळा त्यांना सांभाळता येत नाही. तरी मी त्यांना रिक्वेस्ट करतो की आपल्या जेवणाच्या वेळा त्यांनी सांभाळावा, रोज एक तास स्वतःला व्यायामाला द्यावा आणि रात्री झोप घ्यावी आणि मोबाईलचा वापर हा फक्त न्यूज घेण्यासाठी करावा आणि मोबाईलचा वापर जितका आपण टाळू तितकं आपण हेल्दी राहू, कारण मोबाईलचं ॲडिक्शन हे कुठल्याही स्मोकिंग अँड अल्कोहोलपेक्षा वाईट आहे. कारण आज बघतो आपण जे यंग तरुण वयात जे हार्ट अटॅक येत आहेत त्याच्या मागची कारणं हीच आहेत की आपण योग्य व्यायाम करत नाही, जेवण वेळेवर करत नाही, स्मोकिंग, अल्कोहोल यासारख्या ह्यांना बळी पडतो. तर पत्रकारांना रिक्वेस्ट करतो, ज्या प्रकारे तुम्ही ह्या आधी मला साथ दिली आहे अशीच मला साथ द्यावा, कारण माझ्या पूर्ण ज्या उंचीवर मी पोहोचलेलो आहे त्यामध्ये ह्या सगळ्यांचा खूप मोठा सहभाग आहे. आणि माझ्याकडून सुद्धा तुम्ही मला कधीही फोन करा, फक्त शिबिरासाठी नाही, कोणत्याही तुम्हाला कधीही अडचण झाली तर मी कायम तुमच्यासमोर असेल आणि जे काही हेल्प माझ्याकडनं त्यावेळी करता येईल ती मी पूर्ण क्षमतेने.
मिरज शहर व मिरज ग्रामीण तालुका पत्रकार संघटना व मिरज ग्रामीण पत्रकार संघटना यांच्या वतीनं आज डॉक्टर रियाज मुजावर सर यांच्या क्लिनिकमध्ये आपण सर्व पत्रकारांची मोफत हृदयरोग तपासणीचं शिबिर या ठिकाणी आयोजित केलं होतं. या शिबिराला उपस्थित राहिलेल्या सर्व पत्रकार बांधवांचं मी सर्वप्रथम मिरज शहर पत्रकार संघटना व मिरज ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. तर हे शिबिर घेण्यासाठी जवळपास आम्ही 2-3 महिन्यांपासून डॉक्टर रियाज मुजावर सर यांच्या संपर्कात होतो. सरांचं शेड्यूल खूप बिझी असल्यामुळे त्यांची तारीख आपल्याला भेटत नव्हती. अखेर गेल्या आठवड्यामध्ये औंधे साहेब असतील, लोंढे साहेब असतील आणि आमची सर्व टीम असेल, सरांना इथं OPD मध्ये त्यांनी आम्हाला वेळ दिली आणि आम्ही त्यावेळेला येऊन सरांना भेटलो. सरांनी तात्काळ आम्हाला आज 29 जूनची तारीख त्या दिवशी जाहीर केल्याने सांगितलं की तुम्ही सर्व पत्रकार बांधवांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. आणि या सरांनी सांगितल्याप्रमाणे आज मोठ्या संख्येने पत्रकार या ठिकाणी, मला वाटतं 70 ते 75 पत्रकारांची तपासणी आज या ठिकाणी झालेली आहे. तर मी सर्व पत्रकारांच्या बांधवांच्या वतीनं मी सरांना धन्यवाद देतो. सर, नेहमीच तुमचं सहकार्य आम्हाला असतं आणि आमचंही सहकार्य तुम्हाला असतं. तर या सर्व पत्रकारांच्या वतीनं मी पुन्हा एकदा सरांना धन्यवाद देतो. आणि आज पत्रकार संघटनेच्या सहकार्यामुळं जिल्ह्यातील तमाम पत्रकारांना याचा फायदा झाला, त्यामुळे मी पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो.